नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आली आमच्या माईंची म्हणजेच सुमती लांडे यांची कविता. मी तुला कुठे शोधलं नाही, मी तुला कुठे शोधलं नाही, मी सततच पाहिला तुझा अंधारातला एकाकी कोपरा. फक्त तुलाच दिसणारा कोपऱ्यातला आसूड मी कितीतरी वेळा पाहिला. रात्री बेरात्री आभाळाकडं हात करून दर्दभरे सूर आळवताना मी तुला पाहत होते. लांब लांब पसरलेली तापत्या रेतीची मैदानं भराभर तुडवताना मी तुला पाहत होते. धो धो पावसात ओलाचिंब होऊन कोरडा राहिलेला तुला मी पाहिला. भर दुपारच्या तापत्या उन्हात तू पार करीत असलेली सडक माझ्या ओळखीची झाली. मैलोन मैल माळावरच्या दगडगोट्यात इतस्तता पसरलेला तुला पाहिला. कडेकडेनं वाहणाऱ्या खोल नदीत हात मारतानाही मी तुला पाहत होते. पुन्हा पुन्हा दिसत राहिलास तू. बाभळीच्या काळ्यागच्च खोडावर फुटलेल्या पालवीत पहिल्यांदाच तू दिसलास आणि किती हरखून गेले मी. ते काळे जर्द खोड फुटव्या फुटव्यांनी भरून जाऊन दिसेनासं झालं तेव्हा तुला मी पुन्हा पुन्हा पाहिलं, पाहिलं, पाहिलं. तुझं अनवाणी असणं, तुझं आभाळ नसणं, तुझं रानभर पसरून जाणं, तुझं बुडून न जाणं, तुझं हिरवं कच्च असणं, अनुभवलं तुझं टणक खोड होणं. तुला मी पुन्हा पुन्हा पाहिलं. तू मला पुन्हा पुन्हा दिसत राहिलास. तू फक्त दिसतच राहिलास, तू फक्त दिसतच राहिलास. मी तुला कुठे कुठे शोधले नाही, मी तुला कुठे कुठे शोधलं नाही. Thank you.